मंत्री उदय सामंत यांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेतली आहे. मराठी भाषा आणि साहित्य संमेलनासंदर्भात दोघांमध्ये चर्चा झाल्याचं उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय. राज ठाकरेंसोबतची भेट राजकीय नव्हती. राज ठाकरेंना भेटल्यावर ज्ञानात भर पडते असं देखील यावेळी मंत्री उदय सामंतांनी म्हटलंय. पालकमंत्री पदाचा तिढा 2-3 दिवसात सुटेल. Raj Thackeray Eknath Shinde एकत्र येणार असतील तर दोघं चर्चा करतील असं देखील मंत्री उदय सामंतांनी या भेटीदरम्यान उत्तर दिलंय.
हा, याबाबत झाली ना, मराठी उद्योजकांवर कुठच्याही पद्धतीचा अन्याय होऊ नये, मराठी भाषेवर अन्याय होऊ नये, यासाठी मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी पुढाकार घेतला पाहिजे, हे मार्गदर्शन केलं ना. मी तेच सांगितलं की राजकारणाच्या पलीकडची चर्चा होती. मराठी भाषेच्या संदर्भामध्ये काय केलं पाहिजे, साहित्यिकांच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे, कलाकारांच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे, ही मला असं वाटतं की विधायक गोष्टीवर चर्चा झाली आणि ती गप्पांरूपी होती, असं काही त्याच्यामध्ये राजकीय काहीच नव्हतं.
वाद नेऊ शकतो नाशिकमध्ये.
नाही, मला याची कल्पना नाही कुठं धार्मिक वास्तू काढल्या जात आहेत, परंतु या सगळ्या करत असताना, कारवाई करत असताना सगळ्या विविध जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन केलं पाहिजे.
उदय सामंतांनी आज राज ठाकरेंची भेट घेतली.
मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे भेटीगाठीचं एक महाराष्ट्रात आपण एक संस्कृती पूर्वीपासून आहे, त्यामुळे एकमेकाची भेट घेतल्याने काहीतरी त्यातनं लगेच वेगळा अर्थ काढायची मला काही आवश्यकता नाही.
आपल्याला माहीत असेल की साहेब त्या साहित्य संमेलनाच्या इथे पुण्याला गेलेले, तर त्याचे धन्यवाद द्यायला ते आले होते. आणि ही काही राजकीय भेट नव्हती, एक सदिच्छा भेट होती. सदिच्छा भेटायला ते गप्पा होतात, त्याप्रमाणे गप्पा झाल्या.
आगामी निवडणुकीच्या संदर्भात या दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या भेटी होत आहेत सर.
अशा भेटी होतच राहतात, कारण राजसाहेबाचे सर्वांचे संबंध आहे, माझेही खूप त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण संबंध आहे. त्यामुळं राजसाहेबाशी कोणी भेटलं यावर काही त्याच्यात वेगळं काही बोलायची गरज नाही. राजसाहेब हे सर्वांचेच मित्र आहेत, त्यामुळे त्यांना भेटत राहतात.
तर उदय सामंत आणि Raj Thackeray यांच्या भेटी संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सामंत भेटीचा राज नेमकं काय? आगामी निवडणुकीत मनसेला सोबत घेण्यासाठी भाजपची चाचपणी सुरू आहे. शिवसेनाही मनसेसोबत संबंध सुधारण्यासाठी मैदानात उतरली आहे. शिंदेंच्या विरोधामुळे मनसेचा महायुतीत सहभाग झाला नसल्याची चर्चा आहे. आता शिवसेना मनसेमधला दुरावा कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय. विधानसभा निवडणुकीत मनसेमुळे 8 ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार पराभूत झाले. उदय सामंत यांच्या माध्यमातून संवाद वाढवण्याचा प्रयत्न केला जातोय.